वंचितचे पूरग्रस्तांच्या न्यायासाठी एक दिवसीय धरणे आंदोलन. बावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी झालेल्या अतिवृष्टी व महापुरामुळे दुकानाची व घरांची पडझड मोठ्या प्रमाणात झाली होती, परंतु आठ महिने उलटूनही कोणत्याच प्रकारची सानुग्रह मदत नुकसानग्रस्त दुकानदारांना व घरांची पडझड झालेल्या नागरिकांना भरीव मिळालेली नाही. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांनी नुकसानग्रस्त दुकानदारांना पन्नास हजार रुपयांची आर्थिक तरतूद केली आहे, परंतु अद्यापही नुकसानग्रस्त दुकानदारांना मदत मिळालेली नाही. हा सरासर अन्याय असून या नुकसानग्रस्त नागरिकांवर होत आहे. म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तहसील कार्यालय जळगाव जामोद येथे एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. सदर आंदोलन हे पूरग्रस्तांच्या विविध मागण्या घेऊन करण्यात आले होते. या आंदोलनात बावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी झालेल्या ढगफुटीमुळे तालुक्यातील अनेक गावातील घरांची पडझड झाली होती. त्याची आर्थिक मदत गेल्या आठ महिन्यांपासून मिळालेली नाही, ते तात्काळ मिळावी. अनेक गावातील लहान मोठे उद्योग व्यवसाय करणारे दुकानदारांचे प्रचंड आर्थिक नुकसान झाल्यावरही कुठलीच मदत शासनाने आजपर्यंत जाहीर केलेली नाही, ती मदत तात्काळ मिळावी. ढगफुटीमुळे पूर्णतः घरांची पडझड झालेल्यांना घरकुल योजनेचा लाभ तात्काळ द्यावा. सव्वीस फेब्रुवारी रोजी झालेल्या वादळी वाऱ्यासह अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेती पिकांचा हेक्टरी एक लाख रुपये मदत द्या. या मागण्या घेऊन दिनांक पाच मार्चला तहसील कार्यालयासमोर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सर्व नुकसानग्रस्त दुकानदार, घरांची पडझड झालेल्या नागरिकांना सोबत घेऊन लोकशाही मार्गाने धरणे आंदोलन करण्यात आले होते. तसेच या धरणे आंदोलनाला जळगाव जामोद तालुक्यातील नुकसानग्रस्त व्यावसायिक दुकानदारांनी पाठिंबा दिला. या धरणे आंदोलनात वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव अनिल इखारे, जिल्हा संघटक अरुणभाऊ पारवे, माजी तालुका अध्यक्ष रतन नाईक, युवा नेते विजय पोहनकर, प्रकाश भिसे, तालुका उपाध्यक्ष सुनील बोदडे, तालुका महासचिव विजय सातव, ज्येष्ठ नेते इज्जत बेग, तालुका उपाध्यक्ष ज्ञानेश्वर कोकाटे, संचालक प्रशांत अवसरमोल, महिला आघाडीच्या पार्वताबाई इंगडे, सुनीता हेलोडे यांच्यासह शेतकरी व कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.